हो, सगळे आले पाहिजे ना.
वाहतूक नियंत्रण आणि गुन्हेगारी नियंत्रण यासाठी सर आपल्या अकोला शहरामध्ये DPC अंतर्गत
पूर्ण सर आपल्याला
कॉल द्या त्याच्यावर.
त्याला कॉल करून सांगा जरा तिथं.
कॉल करा.
मॅडम, मूव्ह करून दाखवा ते.
बाई, तात्काळ बाजूला काढा.
अतिशय चांगलं म्हणजे टेक सेवी आणि मॉडर्न सर सिस्टम आहे. डिटेक्शन.
सर, कसं आपण केलं, कारण की आपण त्या वेळेचाच व्हिडिओ.
सर, आपण एक प्रोजेक्ट रक्षा आणि दिस is sir, याचं रूट्स म्हणजे सिटीजन सेंट्रिक गव्हर्नन्स आणि खरोखर म्हणजे सिटीजन्स आपल्या लोकशाहीचे आधारस्तंभ आहे, त्यावर आधारित आहे सर. बेसिक आहे सर रिव्ह्यू. त्याच्यामध्ये सर प्रत्येक पोलीस स्टेशनला टॅबलेट्स दिलेले आहेत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे काही तक्रार.
अकोला पोलिसांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला आहे, सर्वप्रथम आज आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. अकोला पोलीस दलाने एक खूप चांगला उपक्रम घेऊन आज हा कार्यक्रम आयोजित केला आणि परिसरात लावले आहेत याच्या कंट्रोल रूमचं उद्घाटन, सोबतच प्रोजेक्ट रक्षा आणि प्रोजेक्ट त्रिनेत्र हे पूर्ण महाराष्ट्राला पथदर्शी ठरतील असे दोन प्रोजेक्ट यांचं आज उद्घाटन लोकार्पण होते आहे आणि अधिकृतरित्या यांचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. खरोखर लावले आणि आज इथे CCTV control रूममध्ये पाहिल्यावर मलाही वाटतंय की 2 वर्ष उशिरा लावायला पाहिजे होते, कारण एवढी क्लॅरिटी, एवढे हाय रेझोल्युशन आणि त्यामुळे जे डिटेक्शन रेट जो आहे तो आपला इन्क्रीज झाला आहे. त्यामुळे निश्चित त्या गुन्हेगारांच्या मनातही आता एक भीती निर्माण झाली आहे की आपण गुन्हेगारी करताना कुठेतरी पाहिलं सगळ्या पत्रकार बांधवांनी की चौकात कोणी मधातच गाडी घेऊन उभा आहे तर त्याला तिथे जाऊन न सांगता इथूनच त्याला सांगता येते की तू उठ आणि गाडी बाजूला कर. त्यामुळे ट्रॅफिकलाही चांगल्या रीतीने कंट्रोल करता येणार आहे. सोबतच सर्व गुन्हेगारीवर आणि नंतरचे दोन प्रोजेक्ट आहे, मी पनपालियाजी आणि आपले सरांचं खूप खूप अभिनंदन करेल. खरोखर एक पथदर्शी हे प्रकल्प आहेत. जनरली ज्या सर्वसामान्यांच्या कंप्लेंट्स असतात, आता शेवटी प्रास्ताविक करताना आमच्या मित्रांनी सांगितलं की आमच्यावर खूप बर्डन असते. पोलीस विभाग असा विभाग आहे की ज्यांना कामाची वेळ जरी लिहून दिलेली असेल तरी त्यांना 24 तास काम करावं लागत असतं आणि अशा या मानसिक तणावातून जात असताना बरेचदा शेवटी प्रत्येकाला घर आहे, प्रत्येकाला परिवार आहे, प्रत्येकाला वैयक्तिक अडचणी असतात. या अडचणी.